तानाजीनी वाघ पाळून फाडल्यात, कुस्त्या बिस्त्या केल्या. आईचं नाव पार्वताबाई, वडिलाचं नाव काळू. आणि मग त्याला उमरटला मामाचे हंदवी शेवटचा क्षण कोंढाण्यावर. कोंढाण्याचा किल्लेदार कोण? रणशूर उदयभान राठोड. 8 फूट 40 किलोची तलवार, 2000 सैन्य, 100 घोडा, 2 हत्ती. पुणे दरवाजावर 300, कल्याण दरवाजा 500 माग आणि तोफा 1 2 3 अशा लावलेल्या असतात. मुंगी राय चिर्रा हादरलेला maharashtra. सह्याद्रीचा केंद्रबिंदू ज्याला म्हणतो तो कोंढाणा. कोंढाण्याहून हिंदवी स्वराज्यात कोंढाणा गेला की राज्यात गेले. राजगड रायगड का केली? समुद्र आणि सह्याद्रीचा पहाड मोगल चढत नाही. उघड्या मैदानावर मराठ्यांना टिकाव धरता येत नाही पडता. हिंदवी स्वराज्याच्या रचनेमधून नियंत्रणाच्या खालून तानाजी मालुसरे म्हणून त्याचा मुलगा रायबा, रायबाचं लग्न म्हणून महाराजांना निमंत्रण दिलं. महाराजांना निमंत्रण दिल्याच्या नंतर का आली तर रायबाचं लग्न थाटामाट झाली. 10 गेली तर चालती, 10चा पोशिंदा जाता का म्हणजे गर्दाना खाली कांदा फोडतो. मग तानाजी सूर्याजी पाठीमागच्या भागात कोळीवाड्यात बहोर होती. घेऊन शाडी फौज तानाजी वद वद गांबाबाई तुग जागरणाचे आई फितूर करून कोळ्याला कोण गडाचा किल्ले उदे भाट ये शेला काढली बाहेर, शापटाला बांधला अर्धा गड सरसर जातीच का नायक वर तुकडे आत सोलला पाट एका माग एक किल्ला चढ घातला पदा काटून घाल रक्ताच्या थारोळ्या सूर्याजी. मामा दरवाजा बंद करा. मग कोळी सहाय्य करते. तानाजीची उडवली ढाल, झेलतो शेल्यावर वार, रक्तानी नहालेला तानाजीचा उडवला हात, गारा गारा पाट्याला 10-10 पाडी माथाड्याला
असा मर्द मराठा तानाजी.
गड आला पण सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, स्वराज्य रक्षणा.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था। कोंढाणा को जीत कर तान्या आज भगवे में समाया था।
उदे भाडली मारला वार त्याचा तोडला, खाली पळू लागला. नवीन मांड पड मामाने मामाच्या साथी हाताच्या उडून आला, उदे भांडला पाडला धरलेला, दातानी नरड फोडलं. आता बिस्किट उभा चिरला आणि मग पेटवून गंज छत्रपतीला. जिजामाता म्हणली केलास. महाराजांनी कृष्ण घोडीला टाच दिली, हिरवाशाला वापरला होता त्याला, मग अंगावर टाकला.
80 वर्षाच्या म्हातारे उदे भाडला पाडला धरी पेटून शाहीर डिमले maharashtraचा भगवा फडकतो दिल्लीच्या टोकात.